हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज सकाळीच मी व्हिडिओची सुरुवात केली आहे. आता 10:30, 10:30 कसं, हां, 9:30 वाजत. होय समून डबा. अरे देवा, आज समून ना डबाच नेला नाही आज, कारण ना माझ्याकडे गिराईक आलं होतं. चौघी जणीचे ड्रेसांचे ब्लाऊजचे माप घ्यायचे होते, त्यामुळे त्यातच माझा टाईम गेला बराच. त्यामुळे आज तर मग बिना डब्याची गेली गेली आहे. काय नेले काय माहीत डब्याला, मी पण नाही लक्ष केलं, मला आत्ता लक्ष आले. आणि आज लवकर गेले असं मग शाळेमध्ये. तर असू द्या, चला आता तिने शाळेतून यायच्या स्वयंपाक तरी करून ठेवावं लागेल. दुपारी येईल एखाद्या वेळेस जेवायला. तर चला आता मी थोडीफार तयारी करून ठेवली आहे, पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, भाजी पण चिरून ठेवले. तर बघू आज भाजी काय करायची. आज दूध जरा जास्तीचं आहे, तर चला करू काहीतरी दुधाचंच आता. तर बघा, हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे सोमवारचा व्हिडिओ आहे हा. तर इथं ना आज 5-5 मिनटामध्ये कोणत्या भाज्या होणार आहेत तर ते मी दाखवणार आहे. 5 मिनिट लागतात फक्त भाज्या करायला, काहीच वेळ लागत नाही. आणि एखाद्या वेळेस आपल्या घरात जर भाजीला काय नसेल तर माणसाला कोडं पडतं की नेमकं काय करावं. पाहुणे आल्याच्या नंतर म्हणा, आपल्याला पण खायला झालं, उपवास असला, मोकळी भाजी काय करायची, कोडं पडतं. त्यामुळे म्हणलं की चला, आज आमचं दूध पण होतं त्याला जास्तीचं, म्हणलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करू, म्हणजे थोडीसं तरी आयडिया येईल तुम्हाला पण. तर इथे बघा, मी एकीकडे दूध उकळायला ठेवलं आहे आणि एकीकडे भाजी करायला चालू आहे. पहिल्यांदा भेंडीची भाजी करून घेतली मी, कारण पूर्ण तयारी अगोदर करून ठेवली होती. पण आज ना माझ्याकडं कस्टमर आलं होतं सकाळी सकाळी, 4 पोरींचे अंगावरचेच मापं घ्यायचे होते त्यांचे, त्यामुळे माझा स्वयंपाक राहिला होता. तर समोर आज तशीच गेली. तर इथे बघा, फक्त 5 आणि 5च मिनटामध्ये फक्त इथे टमाट्याची आमटी झालेली आहे, कारण सोमवार असल्यामुळे काहीतरी पातळ लागतं. तर तेच आता इथे पातळ भाजी केली मी, थोडीशीच 1-2 वाटे अंदाजाची भाजी केली आहे. आणि इकडे बघा, तोपर्यंत माझं दूध फुटलं आहे, म्हणजेच मी विनेगर टाकलं त्यामध्ये दूध फोडण्यासाठी. तर इथं बऱ्यापैकी दूध फोडलं आहे मी, कारण आज दूध जास्तीचं होतं, त्यामुळे म्हणलं की चला काहीतरी वेगळं करू. तर दूध वगैरे मी इथं काढून घेतलं घट्ट, थंड पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर आता इथं ती त्याचीच भाजी करायला चालू आहे. तर तुम्ही बघा की ते 2च मिनटामध्ये बोलस तर तरी आपल्या 2 भाज्या झाल्यात. एकीकडे एक टमाट्याची आमटी झाली आणि एक भेंडीची भाजी झाली आणि आता इथं पनीरची भुर्जी करायला चालू आहे. तर त्यासाठी कांदा टाकला, खडे मसाले टाकले थोडेसे मी, आणि इथं आता टमाटर टाकून घ्यायला चालू आहे. जास्तचं काही कांदा पण मी लाल होऊ दिला नाही, नॉर्मलीच लाल होऊ दिला आहे, थोडासा पांढरा आहे तोपर्यंतच.
तर त्यात टमाटर वगैरे टाकून घेतलं, मसाले टाकून घेतले, लाल तिखट थोडंसं आणि बाकीचे धने पावडर वगैरे जे बी मसाले होते ते. तर पनीर मसाला पण थोडासा टाकायला पाहिजे होता, पण नव्हता पनीर मसाला, त्यामुळे मी जे मसाले घरामध्ये होते तर तेच मी सगळे टाकून घेतले मसाले याच्यामध्ये. आणि नंतर जे पनीर धुवून ठेवलं होतं मी, म्हणजे दुधातलं काढून नंतर थंड पाण्यानं दोन वेळेस धुवून घेतलं पनीर मी मस्तपैकी. आणि हे बघा आता ताटात काढून ठेवलं, पाणी वगैरे त्यातलं पूर्ण बाहेर निघल्याच्या नंतर पनीरमधलं, तर तेच पनीर आता ह्यात टाकायला चालू आहे. कारण पनीरची भाजी तर आपण सारखंच खातो, पण भुर्जी कधीतरी मोकळी भाजी उपवास वगैरे असला तर आपल्याला काय भाजी जर सुचत नसेल तर थोडंसं जरी दूध आपण फोडलं तरी पण आपल्या दोन माणसापुरती आरामशीर भाजी तयार होते. तर इथे बघा माझी चटणी झाली. बोलच तर तरी आपल्या तीन भाज्या झाल्या 2-2 मिनटाच्या अंतरावरच. त्यामुळे म्हणलं की चला तुमच्यासोबत शेअर करू थोडासा, नाही म्हणलं तरी थोडा का होईना फायदा होतोच. तर इथे बघा आता माझी चपात्या करायला चालू आहेत, म्हणजेच पोळ्या करायला चालू आहे. तर त्या दिवशी मी पुरण घातलं होतं, तर ते पुरण तसंच डब्यात ठेवलं होतं मी आणि गावाला गेल्यामुळं ते पुरण तसंच राहिलं. म्हणलं चला, आणि तुम्हाला तर माहितीच आहे उपवास सोडायचं म्हणजे मला काहीतरी गोड लागतं. तर बघा आपली जेवणाची पूर्ण तयारी झाली आहे. सोमवार सोडायला बसली मी आता. पोळी, चपाती, दोन भाज्या मोकळ्या आणि <clears throat> पातळ भाजी आपली भात. तर इथे बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं ते फक्त ऑनलाईन काय आलं हे दाखवलं होतं फक्त, पण नेमकं मध्ये काय आहे हे नव्हतं दाखवलं. तर हाच ड्रेस आहे, ऑनलाईन आला होता मला, बारक्या बहिणीने पाठवला होता. तर बघा कसा ड्रेस वाटतोय, कारण मी जेव्हा दीपावलीला गेले तेव्हा मला तिच्या अंगावरचा ड्रेस खूप आवडला होता, त्यामुळे ते घेऊन जा म्हणत होते, पण मी काय आणलं नाही, त्यामुळे तिने पाठवलं आहे आता. तर घरात लाईट गेली होती, म्हणलं चला बाहेरच उजाडात दाखवू. तर बघा मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मला हा ड्रेस कसा वाटते, काय वाटते, नक्की सांगा. मला तर आवडलं आहे, तुम्हाला आवडला असाल तर पण सांगा मला कसा वाटतोय. तर चला मी आता व्हिडिओचा एंड करते, कारण आज व्हिडिओ एवढाच शूट केला होता, कारण संध्याकाळचा टाईम झाला तर लाईटी पण आमच्या गावात लाईटीचा इतका प्रॉब्लेम झाला आहे ना, लाईटीच राहत नाही आहेत. तर इथे बघा फोटोशूट करायला चालू आहे. मी व्हिडिओचा एंड केला होता, पण नंतर पुन्हा शिवानी आली होती, तर फोटोशूट करायला चालू आहे आमचा. तर चला आम्ही आता फोटोशूट करतो आणि नंतर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. उद्याचा काय व्हिडिओ कोणता येईल काय येईल काय मला पण नाही माहिती, कारण जे दिसेल ते शूट करायला तयार असते. तर चला आता व्हिडिओचा एंड करू, इथेच व्हिडिओ मी माझा थांबवते. तर चला बाय. श्री.